नांदेडकरांसाठी आपण जो महाराष्ट्राचं रांगडं खाणं आहे की आपलं चुलीवरचं मटण असेल आणि गावरान बोकडाचा बेत काय असतंय, तर 77 77 अख्ख्या महाराष्ट्रात तर कानाकोपऱ्यात शाखा जाणार आहेत. पण नांदेडकरांसाठी आपण इथं 2 नंबरची शाखा दिलेली आहे आणि क्वालिटी आणि क्वांटिटी काय असते रिअलमध्ये ते हॉटेल 77 77 नांदेडकरांना दाखवून देईल. तर भरपूर आहेत हॉटेल, प्रत्येकाकडं पोट भरतंय, प्रत्येक प्रत्येक हॉटेलवर पोट भरतं, पण पोट भरून पण मन जिथं भरतं ती फक्त हॉटेल 77 77 आहे.
खूप धुमधडाक्यात आणि प्रसन्न अशा वातावरणात झालेली आहे. तरी ही एक नांदेडकरांसाठी खूप आनंदाची आणि खवय्ये, विशेषतः खवय्यांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की आज सोलापूर सारख्या ठिकाणाचं एक रांगडं खाणं जे आज नांदेडमध्ये आपल्या आलेलं आहे. या हिशोबानं आमचे नवीन उद्योजक आमचे बालाजी बालाजी पाटील कदम यांच्या व्यवसायाला आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं खूप मोठं नाव व्हावं, त्या पर्यायानं हॉटेल 77 77 शाखेचं नाव व्हावं, एवढी शुभेच्छा आम्ही नांदेडकरांना आणि हॉटेलच्या मालकाला आणि बालाजी पाटील कदम यांना देतो.
नांदेड.